महाराष्ट्रातील प्रसिद्ध गाडामालक, महाराष्ट्र बैलगाडा संघटना अध्यक्ष, पनवेलच्या विहीरचे गोल्डमॅन पंढरीशेठ फडके यांचे पनवेल येथे निधन झाले. बैलगाडा प्रेमी गोल्डमॅन म्हणून ते महाराष्ट्रभर प्रसिद्ध होते. जेथे बैलगाडा शर्यत तेथे पंढरीशेठ फडके हे समीकरण अगदी ठरलेले होते. हातात आणि गळ्यात किलोभर सोने घालून बैलगाडा शर्यतीमध्ये गाडीच्या टपावरती नाच करण्यासाठी ते महाराष्ट्रभर प्रसिद्ध होते. बैलगाडा शर्यत पुन्हा सुरू व्हावी म्हणून त्यांनी विशेष प्रयत्न केले होते. महाराष्ट्रातील बैलगाडा शर्यतीला ग्लॅमर मिळवून देण्यासाठी त्यांचा मोठा वाटा होता. बैलगाडी प्रेमी गोल्डमॅन पंढरीशेठ फडके यांची बुधवारी सकाळी अचानक तब्येत बिघडली. यावेळी त्यांना दवाखान्यात दाखल करण्यात आले होते. उपचाराला साथ न दिल्याने त्यांचा मृत्यू झाला असल्याची बातमी समोर येत आहे. पंढरीशेठ फडके यांच्या निधनाची बातमी समजल्यानंतर आयोजित केलेल्या बैलगाडा शर्यत स्पर्धा कार्यक्रमात शोककळा पसरली व आयोजकांनी बैलगाडा शर्यत थांबविली. त्यांच्या निधनाने महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमींनी शोक व्यक्त केला आहे.